आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. एखादा महापुरुषच या आत्माला आश्चर्याप्रमाणे पाहतो. एखादी पुरुष कसा पाहतो याला? हे काय आश्चर्य आहे, पशुमध्ये आहे, झाडामध्ये आहे, गाईमध्ये आहे, बैलामध्ये आहे, मनुष्यामध्ये बी आहे. आश्चर्य रूपाने पाहतो ना जीवात्म्याला. दुसरा पुरुष का पाहतो की आश्चर्य म्हणून पाहतो याला. हे का हे आश्चर्यच आहे पहा, दिसत नाही कोणाला आतापर्यंत. काय झालं, सायंटिस्ट लोकांनी एक विचार केला, असा एक ताबूत ठरवला, कारण की त्यांना परीक्षण करायचं होतं की जीवात्मा नेमका आहे कसा. मग त्यांना आता काहीतरी एखादी मरणारा मनुष्य पाहिजे होता. मग एक म्हातारा होता आणि काही सेकंदामध्ये त्या म्हाताऱ्याचा जीव जाणार होता. त्याच्या परिवाराकडून स्वाक्षऱ्या घेतल्या का आम्हाला यांच्यावर परीक्षण करायचं आहे, नाहीतरी हा काही मिनिटांना मरणारच आहे, तुम्ही याला वाचवू शकत नाही आणि मीही आम्हीही वाचवू शकत नाही. तर मग असं करू की आम्हाला फक्त परीक्षण करण्यासाठी हा तुम्ही नेऊन द्या. तर त्यांनी काय केलं, त्या काचेच्या ताबूतमध्ये या मरणाऱ्या म्हाताऱ्याला ठेवून दिलं. काही सेकंदामध्ये मृत्यू होणार आता. तर त्यांनी असा कटेकोट बंदोबस्त केला, त्या काचाला एवढीशी सुद्धा म्हणजे सर्वीकडून तो पूर्ण बंद होता, पॅक बंद, एवढीशी सुद्धा छिद्र नव्हतं. आणि सर्वीकडे चहूकडे कॅमेरे लावले. आणि मग काही वेळानं त्याचा मृत्यूचा टायमिंग बरोबर होता. जसा मृत्यू झाला तशी फक्त एवढीशी तळ गेली त्या कशाला, काचेच्या पेटीला एवढंसं तळ. आणि ते कॅमेरे झूम करू करू पाहिले सायंटिस्ट लोक, तर जे पारदर्शी जे हे आहे काच त्याच्यानं सुद्धा पाहिले, परंतु हा आत्मा गेला पण त्यांना कोणालाही तो दिसला नाही, कारण की इतका सूक्ष्म तो जीवाला. आश्चर्य आहे ना. म्हणते म्हणता आश्चर्यवत पश्यति कश्चिदेन आश्चर्यवद्वदति तथैव चान्य आश्चर्यवच्चैन मन्य शृणोति श्रुत्वापेन वेद न चैव कश्चित्. म्हणून त्याला काय म्हणतात, तिसरा पुरुष जो असतो अधिकारी पुरुष, तो यांच्याविषयी आश्चर्याप्रमाणे ऐकतो. कोणी कोणी तर ऐकूनही याला जाणत नाही, याच्याविषयी ऐकतो सर्व काही परंतु जाणत नाही, कारण की याला फक्त परमेश्वरच पाहू शकतो. याचं सर्व काही जे आहे तो परमेश्वराने अंश मानलेला आहे. ममैवांश जीव आहे. परमेश्वर आपल्याला दिस दिसते कधी, जेव्हा त्यांना ठरवलं तेव्हा. मग हा जीव कसा दिसणार?
जीव कसा दिसणार? शरीराचा आपल्याला शरीर आपल्याला उपलब्ध करून दिले म्हणून आपण एकामेकाला पाहू शकतो. आणि ती बी माहित आहे का, डोळ्यामध्ये आपल्या हे दिसणारे एक हे आहे, त्याच्यामुळे ते सामर्थ्य जर नसलं तुमच्या दृष्टीने तुम्हाला तो दिसणार दिसेल का? नाही दिसत. त्याच्यामुळे याला नाना वेगळे वेगळे लोक आपापल्या आश्चर्याने पाहतात, आश्चर्याने ऐकतात. त्याचं कोणी हा अशा पद्धतीचाच आहे बा असं काही सांगू शकतो. फक्त या जीवात्म्याचं खरं खरं ज्ञान आपल्या शास्त्रामध्ये आहे, इतर कुठेही या जीवात्म्याचं ज्ञान नाही. दंडवत हो.